सर्वांना नमस्कार. निपूण महाराष्ट्र अभियानांतर्गत कृती कार्यक्रमाअंतर्गत अध्ययन क्षमता पडताळणी आपण जी पंधरा पंधरा दिवसांनी करत असतो त्यातला सहावा टप्पा पूर्ण झालेला आहे पंधरा जूनला आणि त्याचे ऑनलाईन गुण आपल्याला अंतिम अध्ययन स्तर ऑनलाईन आपल्याला नोंदवायचा आहे. यावेळेस बराचसा बदल या स्विफ्टचॅट ॲपवर झालेला आहे. तो बदल कशा प्रकारे झाला आहे, कोणता झाला आहे ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. चला तर मग आपण स्विफ्टचॅट ॲपवर जाऊया. ॲप ओपन केल्यानंतर पॅट महाराष्ट्र ज्या ज्यात आपण यापूर्वीही काम केलेलं आहे ते ॲप ओपन करूया. ओपन केल्यानंतर खालच्या बाजूस अधिक चिन्ह जे आहे त्याच्या शेजारी जे चार टिंब आहेत त्यावर आपण क्लिक करूया. त्यानंतर होम मेनू यावर क्लिक करूया. या ठिकाणी शिक्षक म्हणून तुमचंच नाव आलंय का पहा आणि येस म्हणा. त्यानंतर खाली रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स क्लिक केलं. त्यानंतर खाली वर्ग येतात. आता इथे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्ता सध्या आपली शाळा सुरू झाली आहे आणि आत्ता वर्ग समजा तिसरीचा आहे, परंतु या स्विफ्टचॅट ॲपला गेल्या वर्षीचेच विद्यार्थी या ठिकाणी नोंदवले आहेत. जे आता तिसरीचा वर्ग असला तरीसुद्धा ते विद्यार्थी आत्ता सध्या स्विफ्टचॅटला दुसरीमध्येच दाखवत आहेत. त्याचबरोबर इम्पोर्ट केलेले विद्यार्थीसुद्धा आपल्याला या स्विफ्टचॅट ॲपमध्ये दिसत नाहीत. भविष्यात आपोआप ते अपडेट होतील. चला मग आता तिसरीचा वर्ग म्हणजेच मागे दुसरीत होता तो वर्ग निवडतोय मी. या ठिकाणी literacy and numeracy assessment six, टप्पा क्रमांक सहा, subject topic literacy and numeracy assessment six, yes म्हणूया. या ठिकाणी विद्यार्थ्याची यादी आलेली आहे, विद्यार्थ्यांची नावं आलेली आहेत. त्यातील एका विद्यार्थ्याची आपण कशा प्रकारे भरायची ते पाहणार आहोत. एका विद्यार्थ्याची निवड केली, तो विद्यार्थी प्रेझेंट होता का तर होता. स्टार्ट असेसमेंट म्हणून आलेला आहे, आपण स्टार्ट असेसमेंटवर क्लिक करूया. यानंतर या ठिकाणी स्टार्ट सर्वे म्हणून आलं आहे, त्यावर क्लिक करूया. यापूर्वी प्रश्न क्रमांक आणि त्या प्रश्नाच्या वाचन लेखन जे काही आपले घटक होते त्यानुसार पुढे स्तर नोंदवण्यासाठी आपल्याला क्रमांक होते, परंतु या ठिकाणी नवीन आले. या ठिकाणी बघा एक दिसत आहे. आपण दोनला स्क्रोल केलं, दोन तीन चार, एकूण आपले चार मुद्दे आहेत. त्यानुसार या ठिकाणी निवड करायची आहेत. आता सध्या माहिती घेत असताना एकवर भरतोय, खाली वाचन आलेलं आहे आणि खाली राईट your answer म्हणून आलेलं आहे. मग या ठिकाणी आपण अध्ययन स्तराची निवड करायची, जो अंतिम अध्ययन स्तर आहे तुमचा. आता याचा वाचन स्तराचा अंतिम अध्ययन स्तर आहे चौदा. मी मराठीत घेतलंय, सेव्ह होते का पाहूया किंवा इंग्लिशमध्येच घेऊया.
चौदा. वाचन स्तर अंतिम आहे चौदा, चौदा घेतला. लेखन आलं. आता लेखनामध्ये अंतिम अध्ययन स्तर आहे याचा सोळा. वर तीन तीन नंबर दिसतोय आणि खाली न्यूमरसी आलेला आहे. याचा अंतिम अध्ययन स्तर आहे अकरा. सेव्ह अँड कंटिन्यू म्हणूया. जर का बदल करायचा असेल तर या ठिकाणी प्रिव्हियस म्हणून सुद्धा आलेला आहे. आणि शेवटी आहे नंबर ऑफ ऑपरेशन, संख्येवरील क्रिया. शेवटचा अंतिम अध्ययन स्तर आहे तेरा आणि तो मी लिहून फिनिश सर्वे म्हणतो. या पद्धतीने एका विद्यार्थ्याची माहिती पूर्ण झालेली आहे. यानंतर आपल्याला दुसऱ्या विद्यार्थ्याची माहिती भरायची असेल तर do you want to submit response and continue chat, confirm म्हणूया. आणि या प्रकारे आपल्याला पहिला विद्यार्थी पूर्ण झालेला असेल. या पद्धतीने सक्सेसफुलीचा मेसेज येईल. पुन्हा दुसरा विद्यार्थी निवडायचा असेल तर आपल्याला रेकॉर्ड परफॉर्मन्समध्ये जावं लागेल. पेंडिंगमध्ये असेल ते दुसऱ्या विद्यार्थ्याचे नाव घ्यावं लागेल आणि दुसऱ्या विद्यार्थ्याची माहिती भरावी लागेल. तो प्रेझेंट होता का, तर होता. या पद्धतीनं आपल्याला हा नवीन बदल स्वीकारून आपल्याला स्विफ्टचॅटवर सहावा टप्पा ऑनलाईन करायचा आहे. धन्यवाद.